Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आज आळंदी देवाची येथे वारकरी जन आंदोलन समितीनं समस्त वारकरी बांधवांतर्फे जन आंदोलन पुकारत डॉक्टर श्याम मानव आणि ज्ञानेश महाराज यांनी वारकरी संप्रदायाची अवहेलना केली आहे आणि साधू संतांविरोधात अपशब्द वापरले, तसेच देवदेवतांचा अपमान केला. या विरोधात आंदोलन समितीनं आंदोलन पुकारत या दोघांच्या अटकेची मागणी केली आहे. याबाबतचा आढावा घेतला आहे आंदोलन स्थळावरून आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी. पाहूयात.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे आळंदी देवाची या ठिकाणी आणि आळंदीमध्ये इथं समस्त वारकरी संप्रदायाने जन आंदोलन पुकारलेलं आहे आणि माझ्या समोर आंदोलक आहेत. काय मागणी आपली?
आपल्या भारताचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्र आणि अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांबद्दल जे 22 ऑगस्ट 2024 रोजी जे ब्रिगेडवाल्यांचं जे अधिवेशन होतं, त्यामध्ये आमच्या सकल हिंदू समाजाचे जे आराध्य दैवत प्रभू रामचंद्र आणि स्वामी समर्थांबद्दल जी चुकीची टिप्पणी केली, त्यामुळे आमचे सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदायाची भावना दुखवले गेले. तात्काळ ज्ञानेश महारावला अटक झालं पाहिजे. राज्य शासनाने आमचं अंत पाहू नये. 22 ऑगस्ट ते आज 22 सप्टेंबर, आज कमीत कमी महिना ते सव्वा महिने होऊन गेलं, तरी सुद्धा जर कारवाई होत नाही, त्याला कोण ह्याच्या मागं वरद असतंय हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. तर राज्य शासनाने ह्याचं जास्त अंत पाहू नये, तात्काळ त्याला अटक केलं.
तर अशी यांची मागणी आंदोलनकर्त्याची आणि हे आंदोलन राज्यस्तरीय होणार आहे असं यांनी आता इथं घोषणा केलेली आहे. Sandhya Liveसाठी मी रोहित दळवीसह आळंदी देवाची, पुणे.
महाराज की हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम. धर्म संस्थापक जगद्गुरु भगवान श्री कृष्ण की जय. श्रीराम जय श्रीराम. हर हर भारत माता की, भारत माता की वंदे. जय श्रीराम, जय श्रीराम.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, आळंदी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.